रविवारचा दिवस सुट्टी असताना देखील आरटीओ अधिकाऱ्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह रस्त्यावर वाहन काढले. अशात वाहनांच्या जोरदार धडकेने २ गायींना धडक बसल्याने एका गायीचा मृत्यू झालाय. ही घटना भद्रावती तालुक्यात घडली आहे. प्रकरण अंगलट येणार म्हणून उलट अधिकाऱ्यांनी गाय मालकांना भद्रावती पोलीस स्टेशनमध्ये नेऊन धमकाविण्याचा प्रकार केला आहे, अशी माहिती समोर येत आहे. या दरम्यान आरटीओ गाडी चालक व बसलेल्या आरटीओ अधिकारीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी होत आहे.
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी मोरे यांचे कार्यालय सध्या चर्चेत असताना सुट्टीच्या दिवशी रविवारला अवैध वसुलीकरिता निघालेल्या MH 04 KR 6434 या स्कॉर्पिओ गाडीने घोडपेठजवळ २ गायींना जोरदार धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरी गाय सुद्धा मृत्यूच्या दारात असल्याची खळबळजनक घटना घडली असून गाय मालकांना भद्रावती पोलीस स्टेशनमध्ये नेऊन धमकावण्याचा प्रकार आरटीओ निरीक्षक व कर्मचारी यांनी केल्याची माहिती समोर येत आहे. या दरम्यान आरटीओ गाडी चालक व तिथे बसलेल्या आरटीओ अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी होत आहे. आरटीओच्या स्कॉर्पिओ गाडीने गायींना एवढी जोरदार धडक दिली की त्या धडकीत स्कॉर्पिओ गाडीच्या समोरचे टप्पर व लाईट सुद्धा फुटले आहेत. या आरटीओच्या स्कॉर्पिओ गाडीने वरोरा भद्रावती तालुक्यात धुमाकूळ घातला असून ट्रक व इतर गाड्यांचा पाठलाग करणे व त्या गाडी चालकाकडून चिरीमिरी घेऊन गाड्या सोडून देणे हेच काम सुरू आहे. अगोदरच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी मोरे यांची ईडी चौकशीची मागणी चर्चेत असून आता त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या निरीक्षकांना त्यांनी अवैध वसुलीकरिता खुली सूट दिली का याची शंका आहे. आता या शेतकऱ्यांच्या गायींच्या नुकसानीची भरपाई कोण देणार असा सवाल आता उपस्थित होत आहे. २ गायींना धडक दिल्याचं प्रकरण अंगलट येईल या भीतीने भद्रावती पोलीस स्टेशन येथे गायी मालक यांना बोलावून सेटलमेंट करण्यासाठी आरटीओ अधिकारी आले असून गाय मालकावर ते दबाव टाकत असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. दुसऱ्यांना गाडी हळू चालवा हे सांगणारे आरटीओ अधिकारी स्वतःच नियमांचं उल्लंघन करीत असतील तर ब्रेकर समोर आहे हे माहिती असतानाही 90च्या स्पीडने गाड्या धावत असतील तर अशा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आरटीओच्या या अपघातात गायी ठार झाल्याने शेतकरी संतापले असून यासाठी आता घोडपेठ परिसरातील शेतकरी आंदोलन पण करेल अशी माहिती आहे.